पण पंढरीच्या पांडुरंगाचा भक्त, त्या आदमबाईने पंढरीच्या पांडुरंगाला नवस केला, माझा पोरगा महाराष्ट्र केसरी होते, आळंदी ते पंढरपूर चालत पायी वारी करीन. आणि दोन हजार अठराला बाला रफिक महाराष्ट्र केसरी झाला याचा भाऊ.
मेंगाई देवी
या या आखाड्यामध्ये बाला रफिकनी दहा कुस्त्या केलेल्या आहेत.
वा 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 वा,
मेंगाई देवी यात्रेच्या विश्वस्तांच्या विनंतीला मान देऊन यानंतरच्या
बरोबर.
हॅलो हॅलो
कुस्तीसाठी पंच म्हणून सन्माननीय पोलीस दलातील कर्तव्यदक्ष अधिकारी सन्माननीय यशवंत संतोषजी तोडकर हे पुढच्या कुस्तीसाठी पंच म्हणून काम करतील.
हॅलो.
तोडकर साहेबांना विनंती आहे की आपण आखाड्यात येण्याची कृपा करावी.
या ठिकाणी वस्ताद वस्ताद संदीप भाऊ राजकर देवस्थानच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले आणि अभिनंदनपर दोन शब्द बोलतील.
हो, एक मिनिट, खरोखर एक मिनिट, खरोखर महाराष्ट्रातल्या पैलवानांच्या कथाने व्यथा जाणणारा हा संदीप राजकर.
खऱ्या
कुठल्याही पैलवानावर कसल्याही अन्याय होऊ द्या.
महाराष्ट्राची पैलवानकी जिवंत ठेवली. खेड्यापाड्यातील ह्या गावाला फार मोठा इतिहास आहे आणि या वेल्ह्याच्या किंवा भोरच्या आसपास असणाऱ्या लोकांना तुम्ही फार नशीबवान आहात. या राजाचा जन्म या ठिकाणी झालाय. अशा या सह्याद्रीच्या पर्वतात आपण राहतोय. पण मला एवढं सांगायचं आहे, आता छत्रपती संभाजी महाराजांच्यावर छावा पिक्चर आला. तो पिक्चर बघितल्यानंतर आता थिएटर वीस ते पंचवीस मिनिटं शेवटचं स्तब्ध होतंय. त्या थिएटर मधल्या शंभूराजांच्या जे हाल केलं ते पाहिल्यानंतर एवढं दुःख वीस मिनिटात वाटलं, चाळीस दिवसात त्या महाराजांना काय वाटलं असेल? मला हे का सांगायचंय तर या तुम्ही या भूमीतल्या लोकांनी ही पैलवानकी जिवंत ठेवल्या. या मेंगाई देवीच्या आशीर्वादानं असं एकही मैदान नाही. या मैदानाला आल्यानंतर महाराष्ट्रातलं सगळे मैदान झाल्यासारखं वाटतं. या देवीची फार मोठी ताकद आहे. आता म्हणले सतरा अठरा लाख रुपये साठले. अहो सतरा अठरा नाही, मेंगाई देवी कुस्तीला कधी कमी पडून देणार नाही. माझ्यासारख्या तर फार मोठा आशीर्वाद आहे. तर पैलवानांना आवर्जून सांगतो, या मैदानात काटा खेळा, तुम्हाला मेंगाई देवी आयुष्यात कधी काही कमी पडून देणार नाही. कारण महाराष्ट्राची पैलवानकी अनेक लोक बैलगाडीकडे वळत असतील, त्याबद्दल मला वाईट वाटत नाही, पण निरोगी सक्षम बनवायचं असेल तर लाल मातीत यावं लागेल आणि आपली पैलवानकी जिवंत ठेवायचं काम तुमच्यासारख्या लोकांचं आहे.
छत्रपती शिवराय रायांनी पहिलं तोरण या किल्ल्यावर बांधलंय आणि या हाच वसान वारसा या लोकांनी जपलाय. त्यामुळं मेंगाई देवी कुणाला कमी पडून देणार नाही. मला एवढंच सांगायचं आहे, ही पैलवानकीची परंपरा अशीच जपावी. कुस्त्या ठरवा येताना एक सांगतात, पैसे आम्ही म्हणाल तेवढं, कुस्ती पैसे तुम्ही म्हणाल तेवढं, पै कुस्ती आम्ही म्हणाल त्याच्यावर. याबद्दल या सर्व यात्रा कमिटीचं महाराष्ट्रातील तमाम पैलवानांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. अशीच पैलवानकी मोठी व्हावी, गोरगरिबाच्या घरात पैल चांग भलं.
बोला मेंगाईचा चांग भले.
मी एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद संदीप बापू.
पैलवान दोन मिनिटात कुस्ती करायची, नाही तर गुन्हावर.
दोन मिनिट कुस्ती करा.
दोन मिनिट.
विक्रम भोसले आणि श्रीमंत भोसले, दोन भोसले आमने सामने.
हॅलो,
यानंतरच्या कुस्तीसाठी पंच म्हणून पोलीस दलातील जे कार्यक्षम व्यक्तिमत्व आणि पैलवान संतोजी तोडकर साहेब हे या कुस्तीसाठी पंच म्हणून काम करतील.
रामशेठ राजपूत हनुमान आखाडा यांचं या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्यांना बाळासाहेब बोरेकर यांच्याकडून बक्षीस बक्षीस द्या, पाच हजार रुपये बक्षीस.
पैलवानांचा आणि एक मिनिट, पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान. संत परंपरेचे चरण कृष्ण आणि सद्गुरु तुकाराम महाराज सुद्धा सांगतात, शरण शरण हनुमंता, कुस्ती गुणावर.
गुन्हा कुस्ती लावा.
तर आज शनिवार आहे, मारुतीचा वार आहे आणि पैलवानांचा आराध्य दैवत आहे बजरंगबली. एक वेळ हात वरती करून सगळ्यांनी मोठ्याने जयघोष करायचा आहे. बोल बजरंगबली की जय. जय म्हणणार नाही त्यांना पुढच्या जन्मी जीभ मिळणार नाही, आणि जे हात वर करणार नाही त्यांना हात मिळणार नाही. बोल बजरंगबली की शाबास. हीच ताकद आहे खरी.
या पुढच्या कुस्त्या अतिशय प्रेक्षणीय होणार आहेत.
हो बरोबर.
तरी जे पंच मंडळी उभी आहेत त्यांना विनंती करतो की हा कुस्त्यांचा अनुभव घेण्यासाठी, आस्वाद घेण्यासाठी बाहेर गावून लोक आलेले आहेत. त्यांना
तीन नंबरची कुस्ती आखाड्यात येते.
तीन नंबर कुस्ती संतोष आज चल, मुन्ना आज चल.
मुन्ना
मुन्ना आलेला आहे, संतोष आज चल.
आला आला.
कुस्तीला प्रारंभ होतोय.
पैलवान मंडळी, पंच मंडळी फक्त एकच पंच उभे राहतील, बाकीच्या पंच मंडळी कृपया खाली बसून घ्या. अतिशय प्रेक्षणीय कुस्त्या होणार आहेत आणि या कुस्त्यांचा अनुभव घेण्यासाठी लोक अकरा वाजले आहेत तरी बसून आहेत. सर्वांना विनंती आहे की आपण कृपया खाली बसून घ्या.
दोन कुस्तीगीर आणि एक पंच फक्त उभे राहतील आणि दोन फोटोग्राफर.
नंबर तीन ची कुस्ती चालू होते. मान्यवर पाहुणे पाठवा.
या ठिकाणी मेंगाई देवी देवस्थान ट्रस्टचे सर्व विश्वस्त, जे कोण ग्रामस्थ नाव घ्यायचे राहिले असतील त्यांनी सर्वांनी
हो हो पंच पंच
असू दे ना बाबा नंतर त्यांनी कृपया यानंतर मेंगाई देवी देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त आणि ज्या ग्रामस्थांना या ठिकाणी कुस्ती लावायला यायचं असेल त्यांनी या ठिकाणी कुस्ती लावायला यायचंय.
पंच म्हणून सन्मान्य
Santoshji Todkar sir.
Tamkar sir, Todkar sir, sorry Todkar sir.
Hello.
शबास.